ओम नगद नारायणाय नमः. ओम नगद नारायणाय नमः. ओम नमो जी अनंता नारायणा, विश्वबीजा सुहास्य वदना, विश्वनाथा परात्परा पुरातना, जगदवंद्या नगद नारायणा, जगदवंद्या नगद नारायणा. सर्व नगद नारायण महाराज भक्तांना माझा नमस्कार. आज आपण नगद नारायण महाराजांचं समग्र जीवनचरित्र पाळण्याच्या स्वरूपामध्ये ऐकणार आहोत. या शब्दबद्ध केलेला पाळणा आणि यातून जे काही नगद नारायण महाराजांचं जीवन चरित्र वर्णन करण्यात आलेलं आहे ते आपणा सर्व नगद नारायण भक्तांना ऐकताना अत्यंत आनंद होईल आणि ते सर्वांना आवडेल याची खात्री आहे. तर चला, आज आपण नगद नारायण महाराजांचं चरित्र पाळणा स्वरूपामध्ये ऐकूया. सुरळे गावाला आनंद झाला, आरबड पाटलांनी सांगावा धाडीला, गुळज गावच्या चव्हाण पाटला, कन्या पोलीसून शोभेला मला जो बाळा जो रे जो, कन्या पोलीसून शोभेला मला जो बाळा जो रे जो. आरबड पाटील प्रति कुबेर, स्वयंवरावेची धन पार, गरिबांशी उघडी धान्य कोठार, ऐसा शोभला राजा उदार जो बाळा जो रे जो, ऐसा शोभला राजा उदार जो बाळा जो रे जो. विठ्ठल कांता संसारी रमले, संसार वेली फुल उमलू आले, विधात्याशी गोड सपान पडले, नारायण नाम प्रसिद्ध झाले जो बाळा जो रे जो, नारायण नाम प्रसिद्ध झाले जो बाळा जो रे जो. नगद नारायण जन्मासी आले, देवदानव आनंदी झाले, यमाशी घोर संकट पडले, नारायण भक्त अमर झाले जो बाळा जो रे जो, नारायण भक्त अमर झाले जो बाळा जो रे जो.
आई बापांचा काळ संपला, संसाराचा भार खांद्यावरी आला. वासनामुळं संसारी दुःखाला, वैराग्याचा मणी उमाळा फुटला जो बाळा जो रे जो. वैराग्याचा मणी उमाळा फुटला जो बाळा जो रे जो. योद्धा संन्याशाने ग्रहत्याग केला, पंढरीच्या वाटे वीर लागला. अध्यात्मगुह्य सांगे जगाला, अज्ञान अंधार सरोणी गेला जो बाळा जो रे जो. अज्ञान अंधार सरोणी गेला जो बाळा जो रे जो. तपस्व्यांचा डोंगर मार्गे लागला, निस्वयं निळकंठ आले भेटीला. भेटी लागी जावे सावळ्या विठ्ठला, वाट पाहीन मी प्रति कैलासा जो बाळा जो रे जो. वाट पाहीन मी प्रति कैलासा जो बाळा जो रे जो. चंद्रभागे माझी करुणी स्नान, प्रेम भावे घेई विठ्ठल दर्शन. योगी आगळा महात्मा कोण, महादेव दादा वंदिती चरण जो बाळा जो रे जो. महादेव दादा वंदिती चरण जो बाळा जो रे जो. विठ्ठला माझी घडे सुदर्शन, निळकंठ भेटीचे झाले स्मरण. तपस्व्यांच्या डोंगरी आले परतोण, नारायणगड लाभले नाम जो बाळा जो रे जो. नारायणगड लाभले नाम जो बाळा जो रे जो. नारायण बाबांचा महिमा अपार, जळती पापे अनंत दुर्धर. एकादशी येई भक्तांचा पूर, नारायणगड विश्वात थोर जो बाळा जो रे जो. नारायणगड विश्वात थोर जो बाळा जो रे जो. नगद नारायण महाराज की जय. ओम शांती शांती शांती.